नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर चला आता नवरात्रीचे उपवास चालू झालेत. रोज रोज उपवासासाठी काय करावं त्याचा विचार पडतात. तर आज आपण शाबू तांदळाची पुरी आणि बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. तर इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि एक छोटा आहे. अर्धा कप मी साबुदाणा घेतलेत. कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. हे फोडणीच्या दा साहित्य आहेत बटाट्याच्या. कढीपत्ता, तीन मिरच्या घेतल्यात कापून आणि जिरे, आणि भाजीसाठी थोडं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला जर शेंगदाणे वापरायचे असते तर वापरू शकता तुम्ही. तर पहिलेच आपल्याला साबुदाणे आहेत ना ते हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. मी गॅस पेटवून घेते. एक पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झालेला आहे. साबुदाणे ह्याच्यामध्ये मी घालून घेते आणि आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. ही रेसिपी झटकन होते, काय टा वेळ नाही लागत. आता हे बघा आपले साबुदाणे भाजून झालेत. थोडासा हलकासा कलर याचा चेंज झालेला आहे. आता हे काढून घेते आणि आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता आपले साबुदाणे गार होत आहेत ना तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. हे बटाटे मी उकडून घेतले होते. आता इथे बटाटे कापून घेतलेत मी. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तेल घालून घेतले एक पली. मी इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर वापर ते जिरं नसलं वापरायचं तरी नाही वापरलं तरी चालेल. मिरची आणि कढीपत्ता. आता हे बटाटे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. चवीपुरतं मीठ. बटाटे परतून झाले, ते खोबरं घेतले ना हे आपल्याला घालून घ्यायचं आहे याच्यावरती, आणि कोथिंबीर. तर परत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपली परतून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. गॅस बंद करते आणि काढून घेऊया. आता हे बघा आपले साबुदाणे वाटून झालेत. त्याचा हे बघा असं पीठ करून घेतलंय मी. आता एका ताटामध्ये ओतून घेते. आता इथं आपल्याला अर्धा बटाटा ह्याच्यामध्ये किसून टाकायचा आहे, हे अशा प्रकारे. आता बटाटा किसून झालेला आहे आपला. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. तर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, जसं आपण चपातीला बनव पीठ मळतो ना त्या प्रकारे. मी थोडी कोथिंबीर पण याच्यामध्ये घालून घेते, पुरी चांगली होते. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं.
तर हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे मळायचं आहे. आणि तुम्हाला जर ह्या पुऱ्या जास्त करायच्या असतील ना तर ह्याच्यात सगळं प प्रमाण वाढवून घ्यायचं. मी अर्ध्या कपाचेच केलेले आहेत. तुम्हाला जर जास्त करायचे असलं, दोन कपाच्या करायचे असलं तरी ह्याच्या दुपटीने साहित्य पूर्ण वाढवून घ्या. आता हे आपल्याला पाच मिनटं असं पीठ ठेवायचं आहे झाकून. आता इथे आपली पाच मिनटं झालेली आहेत. बघूया आपलं पीठ. हे बघा, मस्त झालेलं आहे पीठ आपलं. आता आपण पुऱ्या बनवून घेऊया. आता या पुऱ्या लाटायसाठी आपल्याला भगरीचं पीठ लागणार आहे, म्हणजे वरीचं पीठ. ते मी पीठ घेतलेलं आहे, ते लाटायसाठी घ्यायचं. आता हे बघा, इथं मी दोन गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण पुरी लाटायला सुरुवात करू. ह्याच्या कडा जरी फाटल्या असल्या ना तरी काय टेन्शन नाही घ्यायचं. आता आपण गोल आकाराची पुरी पाहिजे आपल्याला, तर आपण हे कापून घ्यायचे. तुम्हाला किती जाड पातळ पाहिजे तेवढी तुम्ही लाटू शकता. एवढी जाड लाटले. आता एक वाटी घेतली मी, ह्या वाटीने आपल्याला ही पुरी कट करून घ्यायची आहे. हे बघा, आता इथे मी अशा प्रकारे सगळ्या आपल्या पुऱ्या का लाटून घेतलेल्या आहेत. कढई ठेवलेली आहे मी, कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. आता तेल गरम झालं तर आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. आता बघूया आपलं पीठ गरम, तेल गरम झालं आहे काय. तेल गरम झालेलं आहे आपलं. मी आता याच्यामध्ये पुरी सोडून घेते. हे बघा, ह्या पुऱ्या अशा सहजपणे फुगतात. बघा कशी फुगली ही पुरी आपली. तर पलटी करून घेते आणि अशाच आपल्या सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. तर हे बघा, इथं आपल्या उपासाची शाबू तांदळाची पुरी आणि बटाट्याची भाजी बनवून तयार झाले. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.